झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. विजय असो. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी व सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. हे उपोषण माजी खासदार संजयकाका पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. सततच्या अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून त्यांच्यावर आर्थिक संकट कोसळले आहे. त्यामुळे राज्य सरकारने तातडीने सरसकट कर्जमाफी जाहीर करून सातबारा कोरा करावा अशी मागणी शेतकऱ्यांसह माजी खासदार संजयकाका पाटील यांनी केली आहे. तसेच शेतकरी नेते बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला देखील संजयकाका पाटील यांनी पाठिंबा दर्शविला आहे. उपोषणानंतर जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन राज्यानं दिलं होतं. राज्यातल्या नेते मंडळींनी ते आश्वासन पूर्ण करण्यासाठी परवा काल झालेल्या बैठकीमध्ये बच्चू कडू आणि सगळे शेतकरी नेते, राजू शेट्टी असतील, तुपकर असतील, त्यामध्ये वामनराव चटप साहेब असतील, नवले असतील, महादेवराव जानकर असतील, या मंडळींनी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी या मंडळींना बोलवलेलं होतं, पण जे बाहेर आमच्यापर्यंत आलेलं आहे ते जूनपर्यंत ही कमिटी नेमून निर्णय करूया. परदेशी साहेबांच्या नेतृत्वाखाली ती कमिटी नेमली. आत्ता आमची मागणी ही आहे की त्याचा सातबारा कोरा करा, कारण त्याला घेतलेलं कर्ज त्याचं उत्पन्न निघालेलं नाही. ह्या अवकाळीमुळं आणि अतिवृष्टीमुळं द्राक्षबागा, फळबागा अडचणीत आहेत. तेव्हा द्राक्षबागा तोडायला लागलेल्या आहेत, डाळिंब बागा तोडायला लागलेल्या आहेत, ऊस शेतीचं नुकसान झालेलं आहे, खरीप हातात आलेलं नाही. तेव्हा अशा सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणं आणि तो लवकर करणं हे काम सरकारनं करावं, यासाठी आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलंय. मागं आठ दहा दिवसापूर्वी आम्ही रस्ता जाम, चक्का जाम आंदोलन जे आपण म्हणतो ते आंदोलन केलं. लोकांनी प्रचंड मोठा प्रतिसाद दिलेला आहे. शेतकऱ्याची बाजू ही कुणीतरी सगळ्या नेत्यांनी मिळून सरकार दरबारी पोचवून ते काम करून घेणं गरजेचं आहे. शासनानं दिलेला सातबारा कोराचं आश्वासन हे लवकरात लवकर पूर्ण करा, मार्चच्या आधी पूर्ण करा.
सांगली जिल्ह्याचे माजी खासदार सन्मान्य संजय काकांच्या नेतृत्वाखाली आज आपल्या सांगली जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी चालू आहे. गेल्या महिन्यामध्ये संजय काकांनी तासगाव आणि कवठेमहांकाळ या ठिकाणी चक्काजाम करून एक इशारा दिला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकरी अडचणीत आहे. मे महिन्यापासून मार्च मे महिन्यापासून पाऊस मोठ्या प्रमाणात चालू आहे. आज नोव्हेंबर उद्या चालू होतोय तरी पाऊस थांबायला मागणं झाला आहे. शेतकऱ्यांची सगळी पिकं कुजून गेलेली आहेत. शेतकरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहेत. द्राक्ष बागांना फळं नाहीत, द्राक्ष बागा जाग्यावर कुजलेले आहेत, लोक द्राक्ष बागा तोडायला लागलेले आहेत. पण काल जे शेतकरी नेते आणि आमचे राज्यातील माजी मंत्री बच्चू भाऊ कडू यांनी जे आंदोलन नागपूरला केलं त्यामध्ये मुख्यमंत्र्यांशी त्यांची चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितले की जून महिन्यामध्ये आपण कर्जमाफी करू. आमची मुख्यमंत्र्यांना हात जोडून शेतकरी या नात्याने विनंती आहे, साहेब आता आमचा हा हंगाम वाया गेला, आम्हाला जगणं मुश्किल झालंय, शेतातली घाण काढायची पडलेली आहे, उद्याच्याला आम्ही कसं पेरणार आहे, कसं शेतामध्ये जाणार आहे, आम्हाला कुठनं पैसे येणार आहेत, याचा मार्ग तरी आपण दाखवावा. दोनशे रुपये आपण गुंठ्याला आम्हाला अतिवृष्टी दिलेली आहे आणि ह्या अवकाळीची, आणि कामगार जर कामाला आला तर त्याला पाचशे ते सहाशे रुपये आता त्याचा दाम झालेला आहे. साहेब चेष्टा एवढी तुम्ही शेतकऱ्यांची करू नका, फार शेतकरी पिचलेला आहे.